सन दोन हजार बावीस मध्ये राज्यात भाजप महायुती सरकार सत्तेवर आलं आणि सार्वजनिक बांधकाम मंत्रिपदाची धुरा माननीय Ravindra Chavan यांच्याकडे आली. त्यांच्या नेतृत्वाखाली दोन वर्षात सार्वजनिक बांधकाम विभागाने राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल छप्पन्न हजार चारशे बेचाळीस कोटींचा निधी दिला आहे. बांधकाम विभागाने अमरावती जिल्ह्यातील मोर्शी विधानसभा मतदारसंघात केलेली कामे पुढीलप्रमाणे. वरूड येथे तीस खाटांच्या ग्रामीण रुग्णालयाचे बांधकाम.
आजूबाजूचे जे खेडेपाडे आहे तर आम्हाला वरुडला जावं लागत होते काही इमर्जन्सी आली तर, पण आता ते सर्व काही इथेच होणार आहे. रहिवासी डॉक्टरसुद्धा इथे राहणार आहे, त्यांचं पण याचं बांधकाम आता चालू होणार आहे. पण आम्हाला खूप आनंद आहे की बा एवढा चांगला दवाखाना आम्हाला इथे उपलब्ध करून दिला, म्हणून आम्ही आमदाराचे, पी डब्ल्यू डीचे यांचे आभार मानतो. हे जे इमारत बांधलेली आहे याच्यामध्ये सगळ्यात चांगलं सहकार्य मिळालं असेल तर आम्हाला पी डब्ल्यू डीचे जे मंत्री आहे चव्हाण साहेब, की त्यांच्या प्रयत्नामुळेच आम्हाला इथे हे एवढं मोठं तीस बेडचं जो दवाखाना आहे उपलब्ध त्यांनी करून दिला. म्हणून आमच्या पुऱ्या सेघाटच्या वतीने, तिवसा घाटच्या वतीने आणि सातूर सातपूरच्या वतीने, पुऱ्या गावाच्या आजूबाजूच्या गावाच्या वतीने आम्ही चव्हाण साहेबांचे खूप खूप आभार मानतो. आणि पी डब्ल्यू डीने आमच्याकडे इथे नेहमी येऊन त्यांचे इंजिनियर पण हे याची पाहणी करतात, म्हणून त्यांचेसुद्धा आम्ही आभार मानतो. जय हिंद, जय भारत.
मोर्शी येथे शंभर खाटांच्या उपजिल्हा रुग्णालयाचे बांधकाम. पन्नास खाटांच्या उपजिल्हा रुग्णालयाचे शंभर खाटांच्या उपजिल्हा रुग्णालयात रूपांतर होत असून रुग्णालयात रक्तपेढी, प्रयोगशाळा, मेडिकल स्टोअर आदी आरोग्यविषयक सुविधा एकाच ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. वरूड येथे पन्नास खाटांच्या उपजिल्हा रुग्णालयाच्या नवीन मुख्य इमारतीचे बांधकाम.
हॉस्पिटल बनने से जब खबर आई तो हमको बहुत खुशी हुई. इसको सोचते हुए हमने सोचा कि हमको ना नागपुर जाते हुए यहीं पे सब कुछ इलाज मिलेगा. वरुड़ में कुछ भी बड़ा सा बड़ा ट्रीटमेंट हो, हम इस हॉस्पिटल में आके करवा सकते हैं. इसके लिए बहुत अच्छी सुविधा हो गई हमारे लिए. यहाँ के जो भी पेशेंट थे पहले नागपुर रेफर किए जाते थे, बट अभी ये वरुड़ हॉस्पिटल बनने की वजह से हमारे को नागपुर ना जाना पड़ेगा, ना छिंदवाड़ा जाना पड़ेगा, ना बैतूल जाना पड़ेगा. यहीं पे हम अपने गांव में रह के अपना इलाज करवा सकते हैं.
तो ये सारे लोग जो है अतराफ के ग्रामीण के, बहुत बड़ा ग्रामीण क्षेत्र है जो यहाँ पे वरुड़ में आते थे. सरकारी दवाखाने में कम जगह होने के कारण हमारे क्षेत्र में जो इतना बड़ा दवाखाना बन रहा है जहाँ पे सारी फैसिलिटी मिलेगी, सिटी स्कैन से लेके एंजियोग्राफी से लेके हर चीज़ की, तो मैं इसके लिए हमारे गवर्नमेंट का और हमारे डिपार्टमेंट का धन्यवाद करता हूँ।
या रुग्णालयांच्या उभारणीमुळे आरोग्यासाठी इतर अन्य ठिकाणी होणारी रुग्णांची पायपीट थांबणार आहे. वरुड येथे शंभर मागासवर्गीय मुलींचे शासकीय वसतिगृह बांधकाम. या वसतिगृहामुळे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना फायदा होणार असून दूरवरून शिक्षणासाठी आलेल्या मुलींची गैरसोय टळणार आहे.
नवीन बांधकाम करण्यात येऊन राहिलेलं आहे. कारण इथे वरुड तालुक्यात मुलींचा आणि आजूबाजूचे जे खेडे आहे त्या खेड्यातून मुली इथे येत होत्या. इथे वरुडमध्येच भाडेतत्वावर मुलीचं हे आहे.
बाहेरच्या खेड्यातील मुली त्या वसतिगृहात राहत होत्या किंवा कुठे बाहेर रूम करून राहत होत्या. परंतु आता हे वसतिगृह बांधण्या शंभर मुलींचे वसतिगृह आहे, शंभर खाटांचं वसतिगृह आहे. तर इथे आता त्यांना व्यवस्थित होईल आणि त्या डिपार्टमेंटकडे एक नवीन बिल्डिंग झाली तयार.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री ravindra chavan यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली होत असलेल्या या कामांमुळे मोर्शी मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.